36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सोयगाव तालुक्यातील साळोदबारा येथील जय कालंका देवी शिक्षण प्रसारक संस्था संचलित कैलासवासी लक्ष्मणराव भीमराव कोलते पाटील कला वाणिज्य विज्ञान वरिष्ठ महाविद्यालय आणि छत्रपती शिवाजी माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय साळोदबारा यांच्या संयुक्त विद्यमाने योग प्रशिक्षक भास्कर खमाट आणि विकास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साह वातावरणामध्ये साजरा करण्यात आला. यावेळेस योगाभ्यासावर प्राध्यापक जीवन कोलते यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलंय की अभ्यासाबरोबरच आपल्याला निरोगी आणि आनंदी जीवन जगण्यासाठी दररोज व्यायाम आणि योग का आवश्यक आहे, 21 जून हा दिवसच योग दिवस का साजरा करतात याबद्दल विद्यार्थ्यांना सांगितलंय. प्राचीन योगविद्येचा समृद्ध वारसा भारताला मिळाला. योगा हे जणू भारताला मिळालेलं मोठं वरदान आहे असं म्हटलं तरी ते चुकीचं ठरणार नाहीये. भारतानं जगाला योगाची ओळख करून दिली आणि जगभरात योगाचा प्रसार केला. योगाला आंतरराष्ट्रीय स्तरावर विशेष ओळख मिळाली आहे. जगभरातील लोकांना योगाचं महत्त्व पटवून देण्यासाठी आणि योगाप्रती लोकांना जागरूक करण्यासाठी दरवर्षी 21 जून हा दिवस जगभरामध्ये आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा केला जातो. 2014मध्ये भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संयुक्त राष्ट्रांच्या आमसभेत योग दिनाचा प्रस्ताव मांडला. त्यानंतर हा प्रस्ताव स्वीकारण्यात आला आणि योग दिनासाठी 21 जून ही तारीख निवडण्यात आली. तेव्हापासून आजतागायत हा आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. 21 जून रोजी हा आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जाणार आहे. तेव्हा दरवर्षी हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून संपूर्ण जगामध्ये साजरा होतो आणि योगाचं सर्व महत्त्व विद्यार्थ्यांना सांगितलंय. यामध्ये आज प्रशिक्षक यांनी अनुलोम विलोम, कपालभाती, शीर्षासन आणि इतर सर्व योगा आज घेण्यात आले. शिक्षक आणि विद्यार्थी यांनी प्रशिक्षक यांचे टाळ्यांच्या गजरात आभार मानले. यावेळी शाळेतील शिक्षक भास्कर ससाणे, संजय जोशी, मुकुंदा व्यवहारी, जयराम घोती, भूषण देसले, दीपक सपाटे, बाबासाहेब कोलते आणि पत्रकार मंडळी व गावातील पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रहीम पठाण, छत्रपती संभाजीनगर, सोयगाव.